आज त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे युतीमधनं लढतायत, त्यांनी त्यांच्यावर काय अटॅक केला होता इथं समोरच्या बिल्डिंगमध्ये. आम्ही फक्त शंभर मीटरवर होतो आणि एवढ्या वर्ष आम्हाला त्याच्या विरुद्ध भडकवून भांडणं करायला लावली, पोलीस केस करायला लावले. आम्ही सगळे आमच्यावर पोलीस केस झाल्या होत्या आणि पोलीस स्टेशनला तर कधी आलाच नाही. यांचे जे काका आहेत तुकारामजी म्हात्रे, यांना एक फोन केला ना ते स्वतः यायचे. काम बीजेपीचे करायचो आम्ही, पण सोडवायला आम्हाला तुकारामजी म्हात्रे यायचे. असं खूप वेळा झालं. अरे बोल हे काय चालू आहे? मग आम्ही डिसिजन घेतला का आता ह्या टायमाला आम्ही वरुणला मदत करणार. प्रत्येकाला दहा दहा फोन आले, आमच्या नातेवाईकांना सांगितलंय, काही अशा लोकांना सांगितलं का ते गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांनी फोन केले, पण आमची मुलं घाबरणारी नाही आहेत. आता आम्ही तर खूप एकवटलोय, शंभर दीडशे मुलांचा आमचा आता ग्रुप झालेला आहे. इथे एक दहा वर्षामध्ये माता भगिनी सुरक्षित नव्हत्या या ह्या एरियामध्ये, अक्षरशः म्हणजे झोपडपट्टीसारखं करून टाकलं या माणसाने. स्वतः हा स्वतः डेव्हलप झाला, गाड्या घेतल्या, सगळ्या झाला, स्वतः डेव्हलप झाला, एरिया डेव्हलप झाला नाही.
आम्ही अक्षरशः एरिया कंटाळून सोडलेला. त्यावेळी आम्ही जेव्हा इथे बसायचो, उठायचो, तेव्हा कितीही लेडीज होते, मुली होते, बायका होते, ते एकदम सुरक्षित सुरक्षित झाले. कधी छेडपाणी नाही, काय नाही, काय नाही. आणि आज आम्ही एरिया सोडल्यानंतर अक्षरशः तिथे गांजा पिणारे पिणारे छेडछाणी, अक्षरशः त्यांना म्हणजे रहिवासी संघ स्थापन करायला ही वेळ आली.
याच्या पुढे असं होणार नाही. वरुण वरुण ला वरुणला तर आम्ही सपोर्ट करणार आहे. स्वप्नाताई कुडेकरांना पण इथून जास्तीत जास्त मतदान देणार आहे आणि आमच्या वहिनी आहेतच वंदाताई, त्यांना पण सर्वात जास्त मतदान करून आम्ही त्यांना विजयी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.